नमस्ते, Madhur Kolhapuri Lilatai रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इडली तयार करणार आहोत. ह्या पिठापासून इडली पण तयार करता येते, डोसा तयार करता येतो, आप्पे तयार करता येतात. सगळ्याचं प्रमाण एकच असतं. मी ह्या वाटीने 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. 1 वाटी पोहे, 1 वाटी उडदाची डाळ आणि थोडेसे अर्धा चमचा मेथीदाणे. हे सर्व मी आता भिजत घालणार आहे. मुलांना जास्त आंबवलेलं खाल्लं तर डोकं दुखतं, ह्यासाठी मी जास्त वेळ भिजवणार नाही, फक्त 3 तास हे भिजवणार आहे. संध्याकाळी 5 वाजता मी हे भिजत घालणार, रात्री 8 वाजता हे बारीक करून घेणार आहे. आता मी हे धुवून भिजत घालते. आता मी हे तांदूळ आणि पोहे, उडदाची डाळ हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. 3 तास झालेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. मी हे तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत. हे पहा, असं पातळ असावं, फारही घट्ट असू नये, असं हलकं पीठ असावं. आता हे मी पाणी 1 तांब्या पाणी गरम करणार आणि त्या गरम पाण्यामध्ये रात्रभर असं मी त्याच्यामध्ये ठेवून मी हे झाकून ठेवणार. हे मी पाणी 1 तांब्या गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये हे बॅटर ठेवणार आणि रात्रभर असं, आता थंडीचे दिवस असल्यामुळं हे झाकून ठेवणार आहे. या पिठामध्ये 1 चमचा मीठ घालून चांगलं हलवून घेऊया. आणि इडलीच्या ताटांना थोडं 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 तेल लावायचं, म्हणजे इडल्या पटपट निघतात. पिठामध्येही मी 2-2 चमचे तेल घातलेलं आहे आणि चांगलं हलवून तेल आणि मीठ घालून मी हलवून घेत आहे.
आता हे असं आपण तेल लावून घेऊया आणि याच्यात इडलीचं पीठ घालून आपण वाफवून घेऊया. इडल्या अगदी मऊ लुसलुसीत छान अशा इडल्या होतात. तुम्ही एकदा करूनच पहा. हे मी आता इडलीच्या पात्रात वाफवत ठेवत आहे. 10 मिनिटं ठेवायचे. 10 मिनिटांनी आपल्या इडल्या तयार होतात. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. चटणीला लागणारं साहित्य: अर्धा नारळ, एक लसूण, थोडंसं आलं, 2 ते 3 मिरच्या, थोडी कोथिंबीर आणि फोडणीसाठी जिरे, धने आणि तेल, खोबरं आणि हे सर्व बारीक करून घेऊया आणि आपण चटणी तयार करूया. हे पहा, आपल्या आता इडल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण एक चमच्याच्या साहाय्याने असे काढून घेऊया. ह्या आपल्या आता इडल्या तयार झालेल्या आहेत. अगदी मऊ स्पंजी. हे बघा, हलक्या, एकदम हलक्या, अशा जड लागत नाहीत. खायला पण एकदम लुसलुशीत आणि मऊ लागतात. आपल्याला इडल्या करत असताना अगदी बाई का गं माझ्या इडल्या घट्ट झाल्या असं वाटतं, पण हे प्रमाण असं आहे की जास्त वेळ भिजवायचं नाही, 3 तासच भिजवायचं. त्यानंतर संध्याकाळी 5ला जरी भिजत घातलं तरी 8 वाजता आपण बारीक करून ठेवायचं. गरम पाण्यात ठेवल्यामुळं सकाळी ते आपल्याला करायला येतं आणि आंबट होत नाहीत आणि खूप छान आणि टेस्टी अशा इडल्या, स्पंजी इडल्या तयार होतात.